स्त्री शिक्षणासाठी अविरतपणे झटणारे थोर समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांची आज जयंती. 18 एप्रिल 1858 या वर्षी रत्नागिरीतील शेरवली या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. पुढील शिक्षणाकरिता महर्षी धोंडो केशव कर्वे हे मुंबई या ठिकाणी गेले. एल्फिन्स्टन महाविद्यालयातून त्यांनी गणित या विषयात पदवी संपादन केलेली होती. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये त्या काळी लोकमान्य टिळक हे गणित विषय शिकवत, मात्र राजकीय चळवळीमध्ये स्वतःला झोकून देऊन त्यांनी त्या ठिकाणी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी गोपाळकृष्ण गोखले यांच्या शिफारशीनुसार त्या ठिकाणी महर्षी धोंडो केशव कर्वे यांची फर्ग्युसन महाविद्यालयात गणित विषय शिकवण्यासाठी नेमणूक करण्यात आली होती. खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं, समाज सुधारणेची जी सुरुवात आहे त्या ठिकाणी आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी जाणून घेत असताना त्यांच्या दुसऱ्या विवाहानंतर समाज सुधारणेची सुरुवात झाल्याचे दिसून येतं. ज्या अर्थी 1891 मध्ये त्यांच्या पहिल्या पत्नी राधाबाई यांचं निधन झालं होतं. त्यानंतर पुढे 1893 या वर्षी त्यांनी गोदूबाई उर्फ आनंदीबाई यांच्याशी विवाह केला होता. एका विधवेशी विवाह केला म्हणून त्यांच्याच गावातील लोकांनी त्यांना वाईट टाकलेलं होतं आणि त्यामुळेच पुढे 1893 या वर्षी त्यांनी विधवा विवाहाला चालना मिळावी याकरिता त्या ठिकाणी त्यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना देखील केली होती. 1899 या वर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना देखील केली होती. 1907 या वर्षी महिला विद्यालयाची स्थापना केली. पुढे निस्वार्थी मनाने तन मन धन देऊन कार्यकर्ते निर्माण करण्यासाठी त्यांनी निष्काम कर्ममठाची देखील स्थापना केली होती. जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी यातून प्रेरणा घेत महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916 या वर्षी महिला विद्यापीठाची स्थापना केली होती. पुढे 1920 मध्ये विठ्ठलदास ठाकरसी नावाचे एक व्यक्ती होते, त्यांनी महिला विद्यापीठाला त्या ठिकाणी 15 लाख रुपयाची देणगी दिली होती आणि पुढे 1949 या वर्षी त्यांच्याच मातोश्रींचं नाव त्या विद्यापीठाला देण्यात आलं होतं, म्हणजेच SNDT विद्यापीठ. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी या नावाने ते विद्यापीठ ओळखलं जातं. त्यानंतर ग्राम प्राथमिक शिक्षक मंडळाची देखील त्यांनी स्थापना केली होती. ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरिता त्यांना विविध विद्यापीठानं काही पदवी देऊन सन्मानित केलं होतं. त्यापैकीच बनारस विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, त्यानंतर SNDT विद्यापीठाने त्यांना डिलीट या पदवीने त्यांचा सन्मान केला होता. 1958 मध्ये भारत सरकारचा सर्वोच्च असा सन्मान भारतरत्न या पुरस्काराने देखील त्यांना गौरवण्यात आलेलं होतं.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.